बंद करा, बंद करा, बंद करा,
कंत्राटी पद्धत बंद करा.
बंद करा, बंद करा.
कंत्राटी पद्धत बंद करा.
We want
justice.
10 वर्ष शासनमान्य स्तरावरती आपली शासनमान्य संघटना वेगवेगळ्या 14 मागण्या मान्य करत भांडत आहे. त्यातील चार मागण्या, प्रमुख मागण्या आपल्या वतीने शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, मागण्या तर सगळ्याच पूर्ण झाल्या पाहिजेत, पण त्यातल्या त्यात वेतन त्रुटी, पदभरती, कंत्राटी पद्धत बंद करणं, वेतन भत्ते, नर्सिंग भत्ते ह्या आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत. स्त्रिया गेली 2 दिवस आम्ही शासनाकडे सामोपचाराने बोलणी करण्याचा प्रयत्न केला, पण शासनाने त्यावरती अजूनही काही रिप्लाय दिलेला नाही. म्हणून आजपासून, म्हणजे आजचा एक दिवस शासनानं पुन्हा जागे करण्याचा, आज पूर्ण दिवसाचं काम बंद आंदोलन आहे आणि उद्यापासून जर आजच्या याला न्याय मिळाला नाही तर उद्यापासून आम्ही बेमुदत संपावर जात आहोत. त्याची शासनाने दखल घ्यावी.
नर्सिंग भत्ता, नर्सिंग भत्ता. We want हम सब हम सब काय पाहिजे?
justice. एक है. एक है. न्याय पाहिजे.
काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वेतन त्रुटी दूर
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हम सब ने ठाना है.
अधिकार को पाना है.
हम सब ने ठाना है.
अधिकार को पाना है.
गणवेश भत्ता.
मिळालाच पाहिजे.
गणवेश भत्ता.
मिळालाच पाहिजे.
शैक्षणिक भत्ते.
मिळालेच पाहिजे.